नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतकरी बंधूंनो प्युअर आफ्रिकन बोर जातीच्या शेळ्या आहेत बरं का विक्रीसाठी. आणि शेतकरी बंधूंनो सहा मोठाल्या शेळ्या असणारे, ते पण गाभण तीन तीन महिन्याच्या. शेतकरी बंधूंनो सहा शेळ्या आहेत बरं का मोठाल्या गाभणी, तीन तीन महिने झालेले आहेत, आता गाभण आहेत शेळ्या. आणि एक मोठा बोकड असणार आहे सत्तर ते पंच्याहत्तर किलोचा. आणि ह्या शेळ्यामध्ये शेतकरी बंधूंनो चार पाट्या असणार आहे बरं का, मी तुम्हाला पाठीसुद्धा दाखवतो. तर शेतकरी बंधूंनो इतक्या छान शेळ्या आहेत ना, सहा तीन तीन महिने झाले आहेत, गाभण आहेत आणि दुसऱ्या वेताच्या आहेत बरं का. सुरुवातीला एक वेत झालेला आहे, आता दुसरं सुरू झालेलं आहे. आणि शेळ्यांची तब्येत बघू शकता, इतकी सुंदर तब्येत आहे ना. आणि शेतकरी बंधूंनो शेळ्या विक्रीचं एकच कारण आहे शेतकरी बंधूंनो, आपण शेती घेतलेली आहे, थोडी पैशाची गरज आहे म्हणून शेळ्या विकायच्या आहे. आणि शेतकरी बंधूंनो शेळ्या अशा शेतकऱ्याला द्यायच्या आहेत ना, त्या शेतकऱ्यांकडून आपण परत शेळ्या आणू शकतो, पाठी वगैरे त्यांच्याकडून. काय सुंदर शेळ्या आणि काय सुंदर बोकड आहे. आता तुम्हाला मी इकडं पाठी दाखवतो, प्युअर आफ्रिकन बोरच्या आहेत त्या, वजनदार पाठी आहे, लागवडीसाठी पाठी तयार आहे. ह्या पाठी द्यायच्या आहेत आपल्याला तीस तीस हजार रुपये फायनल पाठी द्यायच्या आहेत. ह्या पाठी तुम्हाला नक्कीच आवडल्या असतील. हे बघा, या एक पाट तीस हजार रुपये फायनल. आणि शेतकरी बंधूंनो जर तुम्ही आफ्रिकन बोरच्या शेळ्या घेण्यासाठी जर गेले तर तुम्हाला दोन हजार किलो प्रति दराने शेळ्या भेटतात. तर ह्या शेळ्या आणि ह्या पाठी, आता ह्या पाठीच आहे कमीत कमी तर साठ ते सत्तर हजाराच्या, तर तुम्हाला अर्ध्याला अर्ध डिस्काउंट दिला आहे आम्ही. साठ सत्तर हजाराची पाट तुम्हाला फक्त तीस हजार रुपयामध्ये देत आहोत. आणि महत्त्वाचं तुम्हाला सांगणं असं राहील की मी या निमकर गोट फार्मवरून फ सांगली सातारा फलटणकडून शेळ्या आणल्या होत्या. तर चार हजार रुपये किलोनी शेळी आणली होती मी आणि दोन अडीच दोन ते अडीच हजार रुपये किलोनी बोकड आणला होता. तर तुम्हाला सांगतो, तुम्हाला शेळ्या देण्याचा फायदा असा आहे, हे बघा ही शेळी आता सत्तर ते पंच्याहत्तर किलो एका एका शेळीचं वजन आहे आणि ही शेळीची किंमत होत आहे एक ते सव्वा लाख रुपये, पण आपण फायनल शेळी देत आहोत पन्नास हजार रुपये. बघू शकता शेळ्या किती सुंदर आहेत. आता ही दुसरी व्यताची आहे, तीन महिन्याची गाभणी आहे आणि फक्त एकच शेळी मोठी आहे तिळेतली, फक्त एकच शेळी अशी आहे ही, ही तिसऱ्या झोप्याची आहे, नाही तर सगळ्या दुसऱ्या झोप्याला रेडी आहेत शेळ्या. आणि शेळ्यावर ताकदी तर बघू शकता किती भारी भारी ताकदी आहेत शेळ्यांवर. आणि घरगुती शेळ्या असल्यामुळे सर्व लसीकरण झालेलं आहे आणि शेळ्यांना कुठलाच आजार नाही. पोटात पोटामध्ये भरपूर मोठाल्या शेळ्या आहेत आणि दुधाला तर भरपूर चांगल्या शेळ्या आहेत बरं का. तर शेतकरी बंधूंनो मी तुम्हाला ह्या शेळ्या देत आहे, एक शेळी पन्नास हजार रुपये आणि एक पाट जर घेतली तर फायनल तीस हजार रुपये, म्हणजे निम्म्याला निम्म डिस्काउंट दिलेला आहे मी तुम्हाला शेळी खरेदी करण्यासाठी. तर तुम्हाला माझ्या गावचा पत्ता सांगतो. माझं गाव आहे नांदूर, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर, श्रीरामपूर संगमनेर रोडवर असणार आमचं नांदूर गाव आहे. आणि तुम्हाला माझा मोबाईल क्रमांक देतो त्र्याण्णव छप्पन्न सहासष्ट तीस शहाण्णव हा माझा मोबाईल नंबर असणार आहे.
परत एकदा नंबर सांगतो, त्र्याण्णव छप्पन्न सहासष्ट तीस शहाण्णव. शेतकरी बंधूंनो, माझ्या जो शेळ्या घेईन ना त्या शेतकऱ्याचा खूप फायदा होणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, चला तुम्हाला शेळ्या, पाट, बोकड खरेदी करायचा असला तर मला नक्की संपर्क साधा. सगळ्या शेळ्या चारा खात आहे, ऊस खात्यात, गिन्नी खात्यात, घास, सुपर नेपियर, कुठलाही चारा असला ना सगळं खात्यात पाठी. चारा खाण्यासाठी लय भारी शेळ्या आहेत. कसला चारा असू द्या, शिळा ताजा संपूर्ण खाण्याची सवय आहे बोकडाला, पाठीला, शेळ्याला. आता हे बघा, ही शेळी बसली चारा खाऊ. शेळीला जास्त वजन वाढलंय, त्याच्यामुळं जास्त वेळ उभा राहत नाही, बसून घेते व्यवस्थित चारा पाणी खाल्ल्यावर. रवण करायचंच काम चालू आहे. तर चला, धन्यवाद.